नमस्कार, simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आपल्याला ना रोजचा प्रश्न पडलेला असतो की मुलांच्या डब्याला काय करायचं. पोळी भाजीचा मुलांना अतिशय कंटाळा येतो. मग कधीतरी त्यांच्या त्यांच्या चवीत पण बदल म्हणून आणि आपल्यालाही पटकन करता येईल, घरात जर काही जास्तीच्या भाज्या नसतील अशा वेळेला पटकन होणारा असा एक मसाला पराठा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मस्त होतोय, पटकन होतोय, घरातल्याच साहित्यांमध्ये होतोय. तो कसा करायचा ना ते आता आपण बघूया. मसाला पराठ्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये आहे चपातीचं कणिक, त्यानंतर धनापूड, जिरापूड, लाल तिखट, ही बडीशेपची मिक्सरला बारीक वाटून केलेली पावडर आहे, मीठ आहे, कसुरी मेथी आणि लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं थोडंसं वाटण किंवा खरडा. त्यानंतर हे तेल आहे, चीज आहे, पराठा भाजण्यासाठी बटर, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर हा चाट मसाला. नेहमी कशी चपाती करतोय ना त्याप्रमाणेच आपण हा कणकेचा गोळा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि आता ने चपाती कशी करतोय त्याप्रमाणे आपल्याला गोल लाटून घ्यायचा आहे. आपण चपाती अशी लाटून घेतलेली आहे. आता सगळ्या सुरुवातीला ना ह्याला आपण थोडंसं तेल लावायचं आहे, कारण त्याच्यावर आपले मसाले किंवा आणखीन जे काही आहे ना ते चिकटणार आहे व्यवस्थित, त्यामुळं थोडंसं पुसट असं तेल लावून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर हा जो हिरव्या मिरचीचा खरडा करून घेतलाय किंवा लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याचं जे वाटण आहे ना ते आपल्याला थोडंसं ह्याच्यावर पसरून घ्यायचं आहे असं. ह्याच्यामुळे ना पराठा खमंग व्हायला मदत होते. पण मुलांना जर तुमच्या तिखट आवडत नसेल ना तर तुम्ही हे स्किप पण करू शकताय. घरातली कुठलीही चटणी जरी तुम्ही ह्याला स्प्रेड केली, जसे लसणाची चटणी, खोबऱ्याची चटणी, तरी पण चालेल. कुठल्याही गोष्टी वापरून हा पराठा करता येतो. त्यानंतर आपल्याला धना आणि जिरापूड ते थोडंसं असं घालून घ्यायचं, थोडंसं भुरभुरायचं सगळं फक्त, त्यामुळे चवीमध्ये छान असा फरक पडत जातो. त्यानंतर लाल तिखट, आपण हिरव्या मिरचीचं घातलेलं आहे त्यामुळे मी लाल तिखट थोडंसंच घेते. मुलांच्या आवडीवर ह्या गोष्टी ठेवा तुम्ही. ही कच्ची बडीशेपची पावडर आहे, ह्याच्यामुळे ना खूप टेस्टी होते, त्यामुळे हे न चुकता घाला. पाचक पण आहे आणि टेस्ट खूप छान येते. त्यामुळे अगदी कमी घालायचे कारण कणकेमध्ये पण आपले मीठ असते, त्यामुळे अगदी साधारण शिंपडा. नंतर हा चाट मसाला आहे तो आपल्याला ह्याच्यावर स्प्रिंकल करायचा आहे थोडासा. कसुरी मेथी आहे ही हातावर आपल्याला थोडीशी चुरून टाकायची आहे.
बारीक चिरलेला कांदा आहे ना तो थोडासा घ्यायचा ह्याच्यात. ह्याच्या ठिकाणी तुम्ही गाजर खिसून किंवा एखादी मुलांच्या आवडीची भाजी जरी टाकली ना तरी पण चालेल. त्यानंतर ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती थोडीशी टाकायची. चीज आहे, मुलांना जर भरपूर आवडत असेल ना तर चीज घालायला काय हरकत नाही, जर नको असलं तर तुम्ही हे स्किप पण करू शकताय. चीज खिसून घालायचं आहे आपल्याला. आपल्या ह्या पराठ्यावर सगळं घालून झालेलं आहे. आता ना ह्याला आपल्याला गुंडाळायचंय. कसं गुंडाळायचं ते बघा. रोल करायचा असा बारीक असा, पण घेतानाच लक्षात घ्यायचं की आपल्याला जवळजवळ ते करत जायचंय, जास्त रुंदीचं नाही करायचं, त्यामुळे मसाले आतमध्ये राहतात व्यवस्थित. हे इकडून पॅक करायचं आहे दोन्ही साईडनं आणि त्यानंतर ह्याची गुंडाळी करायची आपल्याला. आणि हे आता आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचंय. ह्यात मसाला भरलेला आहे त्यामुळे आपल्याला ना हा पराठा अगदी अलगद लाटायचा आहे. थोडासा जाडसरच ठेवायचा असतोय, खूप पातळ नाही करायचा, ज्यामुळे मसाले आतल्या आत राहतील आणि आपल्याला व्यवस्थित भाजता येईल. खरपूस भाजल्यामुळं छान लागतोय, कच्चा वगैरे राहत नाही. आपल्या लक्षात येईल की जेवढा आपल्याला लाटता येईल ना तेवढाच लाटायचा. ज्या वेळेला वाटेल की मसाले बाहेर यायला लागलेत आणि लाटताना फाटायला लागलाय पराठा, त्यावेळेला आपण थांबवून टाकायचं. थोडंसं पीठ भुरभुरायचं म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जाते जरा. पराठा आपला लाटून तयार आहे. इथं मी तवा गरम करायला ठेवलाय, तवाही तापलेला आहे चांगला. सुरुवातीला तापलेल्या तव्यावर ना थोडंसं बटर सोडून घ्या, नंतर त्याच्यावर पराठा घालायचा आपल्याला. त्याचप्रमाणे आपल्याला वरच्या बाजूला पण थोडंसं बटर लावून घ्यायचंय. आता आपण पराठा आहे ना हा पलटी मारूया. हे बघा, असा मस्त भाजायला सुरुवात झाली. आणि हा का छान भाजून घ्यायचा आहे माहितीये का, कारण मुलांना जरी थंड झाला ना तो पराठा तर त्यानंतर सुद्धा त्याला पाणी सुटल्यासारखं वगैरे होत नाही. जर चांगला भाजलेला असला तर खाताना पण त्यांना खरपूस असा लागतो. आपला पराठा आता पूर्णपणे तयार झालाय. मी इथं टोपलीमध्ये थंड करायला ठेवते. हाच मसाला पराठा करायची ना आणखीन एक पद्धत आहे, ती पण ती कशी करायची मी तुम्हाला दाखवते. आता दुसऱ्या पद्धतीने आपल्याला हाच मसाला पराठा लाटून घ्यायचा आहे. कसा करायचा आहे तो बघा. आता मी एकसारखं करत जाते.
इथंपर्यंत तर आपलं सगळं सेम आहे, पण आता आपल्याला जो पराठा गुंडाळायचा आहे ना तो वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे करायचा आहे. इथं ना मध्ये एक आपल्याला असा कट मारून घ्यायचा आहे अर्ध्यापर्यंत, आणि नंतर ना आपल्याला हा भाग असा उचलून बरोबर असा त्याचा त्रिकोण करायचा आहे. त्यानंतर पुन्हा हा भाग उचलून पुन्हा आपल्याला असं करायचं. अशा पद्धतीने आपल्याला हे आता गुंडाळत जायचं आहे असं व्यवस्थित पूर्ण व्यवस्थित पॅक करायचं. हा भाग आहे तो व्यवस्थित असा ह्या साईडनं आपण बंद केलं तसंच इकडून पण आता हे पॅक करून घ्यायचं व्यवस्थित असं. इकडून पण सगळीकडून आपल्याला असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आता हे नेहमीप्रमाणे पिठामध्ये बुडवायचं आहे आपल्याला आणि पराठा लाटून घ्यायचा आहे. अलगदच लाटायचं आहे आता सुद्धा. अशा पद्धतीनं आपले मसाले पराठे तयार झालेले आहेत. मी जरी म्हटलं ना तुम्हाला की लहान मुलांच्या टिफिनसाठी आहे, पण तरी सुद्धा ही रेसिपी ना आपण नाश्त्यासाठी करू शकतोय, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी करू शकतोय, मोठ्यांनाही आवडेल. तुम्ही पण करून बघा आणि मस्त मस्त अशा कमेंट्स मला द्या. Thank you.